तर आमी करूया गावठी भेड्याची भाजी सगळ्यात पहिली आम्ही भेडे धुवून बरे कापून घेऊया भाजये खातीर लागतले भेणे, कांदो तोमाट, सोला मिरसांगो आणि मीठ एक चमचो तेल घेतला ते गरम झाले काय तातू हलता घालता तितूर हांव कांदो घालता तोमाट घालता गलता, घालता आणि ते बरे धुवून घेता कांदो तोमाट हे बरें तामसर जाय देला तितूर आतां भेंडे घालता भेणे धवळून घेता आणि ततू चवी पुरते मीठ घालता आणि दोन मिनटां दवरता तेतूर इल्ली हळद सोय आणि सोला घालून परतून घेता तर भेण्याची भाजी रेडी तर तुमका माझ्या रेसिपी आवडलेव झाल्या माझ्या चॅनलाक फॉलो करा लाईक करा आणि शेअर करा